गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात मंडळी, चंदना विष्णू माथा टेकला, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला. माझ्या माता बहिणीला माझी एकच विनंती आहे, बक्षीस देण्यासाठी रसिक बांधव तरुण बांधव आहेत, फरमाईश करण्यासाठी रसिक बांधव तरुण बांधव आहेत. तुम्ही फक्त तुम्हाला गाणं आवडलं टाळ्या वाजवायला विसरायचं नाही. जर नाही आवडलं जास्त वाजवायच्या, पण टाळ्या मात्र वाजवायच्या. जोरदार टाळ्या सोनवणे परिवारासाठी, जोरदार टाळ्या. धन्यवाद महिला मंडळ. तुम्ही म्हणाल आल्याबरोबर टाळ्या वाजवायला होता आम्हाला, नाही का? टाळी म्हणजे एक आनंदाचं प्रतीक आहे. तुम्ही टाळी वाजवली म्हणजे घरमालकाला बरं वाटते आणि मला तर लय बरं वाटते, असं वाटतं तुम्हाला कार्यक्रम आवडत आहे. या ठिकाणी वाघोबा मला सांगा, राधा गवळण कशी आली?
बोला, काय हो? आनंदातच आली म्हणलं.
कृष्ण भक्तांनी त्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस पाठवलंय, 700 रुपयाचं बक्षीस पाठवलंय.
बरोबर आहे. हा काय हो?
माता मला सांगा, यांना आशीर्वाद देण्यासाठी, रसिक बांधवांना आशीर्वाद देण्यासाठी, माझ्या माता बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आताच्या आता कुणाला बोलवायचंय?
हा बर हा इथं
आताच्या आता आलं पाहिजे, आशीर्वाद येऊन गेलं पाहिजे.
अर्जंट तुमच्या आईला बोलवून घ्या.
हो, मार खायचा नाही ना?
नाही,
नीट बोलायचं, नीट.
नीटच बोलली.
मी आडवं बोलली का?
नाही.
वाकडं बोलली का?
नाही.
सरळ बोलली का नाही?
होय.
कार्यक्रम कशाचा आहे?
जागरण गोंधळाचा.
मग जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला रसिक बांधवांना आशीर्वाद द्यायला, महिलांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
हा बर आता म्हणलं की तुमच्या आईला बोलून घ्या. तर
शानपणा जर केला का नाही
एखाद दिवशी खरंच दाब चालणार बिरड नाही, तीच म्हणलं.
मेलेलं बरं. कोण आहे मालक?
आहेत की मालक, आहेत की आमचं. असं भांडण करू नका मालक.
बाहेर या म्हणा चालत
चालत तिकडे या, भांडा लागलेत राव.
आता चाललंय तुमचं म्हणून बसलो होतो. बोला.
हा माणूस कुणाचा?
आमचा.
याला काही डोकं वगैरे आहे का? डोकं वगैरे?
डोकं नाही तर मग काय केस उगाले ती काय? हा
अहो, अक्कल आहे का? अक्कल?
अक्कल मग काय ते काय शाळा थोडी शिकलंय काय?
काय शिकलंय?
शाळा 14 वर्ष पहिलीत होत, पहिलीत.
हा 14 वर्ष पहिली.
वैतागून मास्तरनं राजीनामा दिला, पण त्यानं शाळा नाही सोडली.
का बरं?
तांदळासाठी हो.
तांदूळच पाहिजे होते तर आमच्या सोनवणे साहेबांना फोन करायचा, ट्रक भरून पाठवली असती ना.
हा, त्यांच्याकडे होतं काय? ते नाहीत घेत.
नाही,
कष्टच पाहिजे त्यांना.
यांना म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
हा,
ते म्हणले कार्यक्रम आहे जागरण गोंधळाचा.
बरोबर आहे.
मग हे म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं?
हा,
हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहित आहे का?
मी काही
ही मूर्ख माणूस काय म्हणला माहित आहे का?
अहो मग माझ्याकडे कसा हात करताय?
का हात करता? ही म्हणलाय तसं सांगते तुम्हाला.
अहो मग ह्याला बोला की.
मी ह्यालाच बोलते, तुम्हाला फक्त सांगते.
काय म्हणला?
हा मूर्ख माणूस म्हणला तुझ्या आईला बोलव.
हा, माझ्या
मला असं म्हणला हो.
असं वय?
हा, तुझ्या आईला बोलव असं म्हणले, मला राग आला.
तुझ्या आईला बोलवलो, राग आला म्हणला का?
मग विचारा.
मग त्याचं काय चुकलं हो? हा,
लय शान आहे हो तुम्ही बी.
तुझ्या आईला बोलव म्हणल्यावर तुम्हाला राग आला, मग काय तर?
आणि मग चुकलं नाही? माझ्या आईचं काय कारण आहे?
तुम्हाला आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत माहितीये का?
माहित आहे की.
कोणचं?
आदिमाया शक्ती अंबाबाई.
मग त्या अंबाबाईला ती आई म्हणते हो.
अरे येड्या नारे, हायवे हायवे नाही ना, मधून रस्त्याने पाऊल वाटाने कशाला जातो?
समृद्धी महामार्गानं.
हा,
लय वाहनं असते ती, म्हणून पाऊल वाटाने जातो मी.
वाहन असते ती, भ्या वाटतंय.
भ्या वाटतं लय.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कार्यक्रमाला कशी आली पाहिजे?
हा, अरे वा, आनंदातच आली पाहिजे म्हणलं,
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
धावत पळत गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले. वा वा, क्या बात, क्या बात है मुरलीबाई. होऊ द्या, घाम यायचा पत्ता नाही. क्या बात.
महिला मंडळ, आधी माया शक्तीला तुमच्यासारखी भक्त हाक मारत आहे, तुमच्यासारखा भक्त विनवणी करत आहे. सांगतात गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, ये अंबा वाऱ्यावानी धावना, हे अंबा वाऱ्यावानी धावना, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला,
हे अंबा वाऱ्यावानी धावना, हे अंबा वाऱ्यावानी धावना, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
क्या बात! आहा, लावणी माया निघून गेली, वासराला गाई जणू पारखी झाली,
वज्राला गाय जणू पारखी झाली, वज्राला गाय जणू पारखी झाली,
लावणी माया निघून गेली, वासराला गाई जणू पारखी झाली.
वज्राला गाय जणू पारखी झाली, वज्राला गाय जणू पारखी झाली.
रूपदा जीव मरणाला मुखला, रूपदा जीव मरणाला मुखला, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
आहा, नास्तिक होतो मी आनंदी झालो, पाप धुवाया कलुळात नालो. नास्तिक होतो मी आनंदी झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
पाप धुवाया करुणात नालो, पाप धुवाया करुणात नालो.
दर्शन दे ध्यास तुझा मी भुकीला, दर्शन दे ध्यास तुझा मी भुकीला. महिला मंडळ काय म्हणतोय भक्त देवीला? दर्शन दे ध्यास तुझा मी भुकीला, धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
आता जगण्याची इच्छा मला नाही, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
एकदा तू दर्शन दे ग अंबाबाई, एकदा तू दर्शन दे ग अंबाबाई.
आता जगण्याची इच्छा मला नाही, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
एकदा तू दर्शन दे ग अंबाबाई, एकदा तू दर्शन दे ग अंबाबाई.
चंदना विष्णू माथा टेकला, चंदना विष्णू चरणी माथा टेकला. गुरुवारी चंदनजी कांबळे म्हणतात मंडळी, चंदना विष्णू माथा टेकला, धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
ये अंबा वाऱ्यावानी धावना, ये अंबा वाऱ्यावानी धावना, धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला, धावता कंठ माझा सुकला.
धावता कंठ माझा सुकला.